नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. नेहमीच्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण एक वेगळ्या पद्धतीची भाजी बनवणार आहोत, ती म्हणजे कच्च्या केळीची मस्तपैकी मसालेदार भाजी. तर त्यासाठी इथे मी दोन कच्ची केळी घेतलेली आहेत. तर सर्वात अगोदर आपण ही कापून घेऊया. हे बघा, या पद्धतीने आपल्याला याचं वरचं साल काढून घ्यायचं आहे. दोन्ही पण केळीच्या वरचं साल आपण काढून घेतलेलं आहे. या पद्धतीने मधून कट करून घेणार आहोत आणि याच्या बारीक अशा स्लाइस करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने. याच पद्धतीने आपण सर्व केळीचे काप तयार करून घेऊया. केळीचे काप तयार करून झालेले आहेत. काळे पडू नये त्यासाठी आपण हे पाण्यात टाकून घेऊया. सर्व केळीचे काप आपण पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता आपण हे पाच मिनिटांसाठी असेच ठेवून घेऊया, जेणेकरून कच्च्या केळीला जो थोडाफार चीक असतो तो या पाण्यामध्ये निघून जाईल. तोपर्यंत आपण भाजीची उर्वरित तयारी करून घेऊया. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण सर्व कोरडे मसाले काढून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आपल्याला यामध्ये अर्धा टीस्पून हळद काढून घ्यायची आहे, एक टीस्पून लाल तिखट, भाजून घेतलेल्या जिऱ्याची पूड एक टीस्पून, धनेची पूड दोन टीस्पून. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि याची पेस्ट तयार करून घेऊया. यामध्येच आपण चवीपुरतं मीठ सुद्धा काढून घेऊया आणि हे सुद्धा व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता ही तयार पेस्ट आपण बाजूला ठेवून घेऊया. इथे मी एक बाउल घेतलेला आहे. आपण जे केळ्याचे काप घेतलेले आहेत ते सर्व यामध्ये काढून घेऊया. यामध्ये आपण तयार करून घेतलेली मसाल्याची पेस्ट जी आहे ती दोन चमचे इतकी काढून घेणार आहोत आणि यामध्येच मी एक टेबलस्पून इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व याला व्यवस्थित आपण लावून घेऊया.
सर्व मसाले आपण इथे कापला व्यवस्थित चोळून घेतलेले आहेत. आता आपण हे शालो फ्राय करून घेऊया. गॅसवर कढईमध्ये मी तीन टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेले आहेत. हे सर्व काप या पद्धतीने आपण कढईमध्ये लावून घेऊया. गॅस इथे आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवरती काप दोन्ही बाजूने छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. साधारणतः दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण हे काप उलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा याच प्रकारे फ्राय करून घेऊया. दोन्ही बाजूने काप छान फ्राय झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया आणि उर्वरित सर्व याच प्रकारे फ्राय करून घेऊया. सर्व काप इथे आपण फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. सेम तेलामध्ये आपण अर्धा टीस्पून इतकी मोहरी काढून घेऊया आणि अर्धा टीस्पून जिरं. आपण जी मसाल्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती पेस्ट आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे. थोडेसे मसाले राहिलेले त्यामुळे मी थोडंसं पाणी यामध्ये ऍड केलेलं आहे. आता आपण हे मसाले व्यवस्थित परतून घेऊया. मसाले आपण छान परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये एक इंच आलं किसून घेतलेलं आहे, हे सुद्धा काढून घेऊया आणि मिनिटभर मसाल्यांमध्ये परतून घेऊया. यामध्येच आपण एक टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती काढून घेऊया आणि फुल गॅसवरती मिनिटभर व्यवस्थित परतून घेऊया. इथे आपण कांदा आणि लसणाचा वापर न करता ही भाजी तयार करतोय. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये कांद्याचा आणि लसणाचा वापर करू शकता. हे बघा, आपण टोमॅटोची प्युरी मिनिटभर फुल गॅसवर परतून घेतलेली आहे. आता झाकून आपण दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित शिजवून घेऊया. साधारणतः दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. मस्त तेल सुटलेलं आहे. हे बघा, मसाले एकदा मिक्स करून घेऊया. यामध्येच आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी एक कप इतकं गरम केलेलं पाणी यामध्ये काढून घेते. आता पाण्याला छान आपण उकळ आणूया. पाण्याला इथे उकळ आलेला आहे. यामध्ये मी एक टीस्पून इतकी कसुरी मेथी काढून घेते आणि अर्धा टीस्पून इतका गरम मसाला. आपण जे केळीचे काप फ्राय केलेले होते ते सर्व यामध्ये काढून घेऊया आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेऊया.
केळीचे काप आपण फ्राय केलेले आहेत, त्यामुळे शिजायला फारसा वेळ लागत नाही. गॅस आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि झाकून अगदी पाच मिनिटांसाठी ही भाजी शिजवून घ्यायची आहे. साधारणतः पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, इथे आपली मस्तपैकी चमचमीत अशी केळ्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली कच्चे केळीची मस्तपैकी चमचमीत रस्सा भाजी बनून तयार झालेली आहे. घाई गडबडीची वेळ असेल किंवा घरी अचानक कोणी पाहुणे आले असतील तर त्यांच्यासाठी अगदी दहा मिनिटांमध्ये ही भाजी पटकन बनवा व ती कशी झाली आहे ती आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज बघण्यासाठी Pooja's Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.